इचलकरंजी परिसरातील प्रोसेस कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे सर्व हक्क मिळावेत अशी मागणी महाराष्ट्र कामगार सेनेनं केली आहे. कंत्राटी पद्धत बंद करावी, प्रोसेसमधील कामगारांना ई एस आयचा लाभ द्यावा, कामगारांचं रेकॉर्ड न ठेवणाऱ्यांवर आणि सर्व कायदेशीर हक्क न देणाऱ्यांवर खटले दाखल करावेत अशा मागण्याही करण्यात आल्या आहेत. मागणीचं निवेदन इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्तांना देण्यात आलंय. इचलकरंजीसह हातकणंगले आणि शिरोळ तालुक्यात कापडावर प्रक्रिया करणारा प्रोसेस उद्योग मोठ्या प्रमाणात आहे. या प्रोसेसमध्ये सर्वच कामगार दहा ते बारा तास काम करतात, तरी त्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे कोणतेही हक्क मिळत नाहीत. पगारही किमान वेतनाप्रमाणे मिळत नाही. बऱ्याच प्रोसेस या फॅक्टरी ॲक्टमध्ये असून प्रत्येक प्रोसेसमध्ये कामगारांची संख्या वीस ते शंभरच्या घरात आहे. अनेक प्रोसेसमध्ये ई एस आय सेवा लागू नाही. किमान वेतन कायद्याप्रमाणे हजेरी कार्ड, आठ तास काम, पगारपत्रक, ग्रॅज्युएटी, बोनस यासह कोणतेही कायदेशीर हक्क या कामगारांना मिळत नाहीत. त्यामुळे प्रोसेस कामगारांना किमान वेतन कायद्याप्रमाणे सर्व हक्क मिळावेत, कामगारांना ई एस आय सेवा लागू करावी, कामगारांचं रेकॉर्ड न ठेवणाऱ्यांवर आणि सर्व कायदेशीर हक्क न देणाऱ्यांवर खटले दाखल करण्याची मागणी महाराष्ट्र कामगार सेनेनं केली आहे. या मागण्यांसाठी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी इचलकरंजीतील सहाय्यक कामगार आयुक्तांची भेट घेऊन चर्चा केली. मागण्यांबाबत त्वरित निर्णय झाला नाही तर आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला. शिष्टमंडळात संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, केपण्णा हलगेकर, बागल हेगडे, अल्ताफ मुजावर, मेहबूब गवंडी, सुभाष इंगळे, शहानवाज चांदकोटी, अल्ताफ नाईकवडी, सचिन देवकारे, राहुल कडगावे, अनिल असवले, कुबेर सावंत, प्रकाश परीट, जयश्री परीट यांचा समावेश होता.